आज आपण अशा घरात आहोत की ज्या घराने आज वसई विरारमध्ये एक इतिहास निर्माण केलेला आहे. दिवसातले 20-20 तास अभ्यास करून देखील त्यांना यूपीएससी क्रॅक करता आलेले नाहीये. मग अशा तरुणांसाठी तुझा काय सल्ला असेल?
त्यांना असंच म्हणेन की क्रिकेट खेळायचे, जसं तुम्ही उदाहरण दिलं.
असं काहीतरी एक अचिव्हमेंट गाठलं पाहिजे आपण, का आपल्या आपल्या समाजात नाव आलं पाहिजे आणि आपलं अनुकरण दुसरा करू शकला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवणारा प्रसाद मेहर. तर आज आम्ही तुम्हाला वसई विरारमध्ये एक कालच एक इतिहास निर्माण झालेला आहे आणि ज्याने इतिहास निर्माण केलेला आहे एका अशा असामीची भेट घ्यायला आलेलो आहोत. मित्रांनो, कालच UPSCचे रिझल्ट्स लागले आणि एकीकडे असं एक सूर निघतोय की सगळ्या या UPSCच्या परीक्षेमध्ये बिहार आणि UPची मुलं नाव चमकत असतात आणि कालच्या रिझल्टमध्ये मराठी टक्का कमी दिसून आला. पण हा मराठी टक्का जरी कमी झालेला असला तरी आमच्या वसई विरारमधील विरार पश्चिमेला असलेल्या डोंगरपाडा गावातील राज भगत या आगरी कोळी तरुणाने UPSC मध्ये संपूर्ण भारतातून 245वा क्रमांक पटकावलेला आहे आणि हा वसई विरारमध्ये हा एक इतिहास निर्माण झालेला आहे. आजच्या व्हिडिओचा उद्देश असा आहे की आता आमच्या आगरी कोळी तरुणांनीही राजपासून प्रेरणा घेऊन UPSC मध्ये आपला टक्का वाढवावा हीच अपेक्षा. तर आता आपण थेट राजच्या घरीच डोंगरपाड्यात विरार पश्चिमेला असलेल्या अपार्टमेंटमध्ये आहोत आणि आता त्याला जाऊन प्रत्यक्ष भेटूया. चला. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा घरात आहोत की ज्या घराने आज वसई विरारमध्ये एक इतिहास निर्माण केलेला आहे आणि आपल्या बाजूला आहेत विरारमधले सुप्रसिद्ध वकील नंदन भगत. वकिलीपेक्षा त्यांचं सामाजिक कार्य मोठं आहे, पण आज त्यांच्या मनात भावना ह्याच असतील, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोक झेंडा. आता माझ्या बाजूला बसलेला आहे राज भगत, फक्त 26 वर्षाचा आहे आणि वसई विरार आणि भूमिपुत्र आगरी कोळी समाजातील हा पहिला यूपीएससी क्रॅक करणारा विद्यार्थी ठरलेला आहे. आज आगरी कोळी समाज म्हटला तर बहुतांश समाज अरे हा अशिक्षित आहे किंवा हळदी किंवा क्रिकेटच्या मागे लागलेला आहे आणि ह्या यशाने राजने एक मोठा दीपस्तंभ आमच्या नवीन तरुणाईसाठी निर्माण केलेला आहे. एकेकाळी सगळीकडे अशी चर्चा सुरू आहे की बिहार UPची मुलं यूपीएससी क्रॅक करतात आणि IPS आणि IAS अधिकारी होतात आणि मराठी टक्का कुठेतरी घसरत चाललेला आहे आणि अधिकारी वर्गामध्ये मराठी समाज हा दुर्मिळ आहे आणि ह्या दुर्मिळतेमध्ये त्यांनी मिळवलेले यश म्हणजे साता समुद्रापार पार पोचणारे यश आहे. आता आपण राजकडून हा त्याचा घटनाक्रम की त्यांनी कशी मेहनत घेतली. आता मी IPS IAS अधिकाऱ्यांकडे मी काही काळ व्यतीत केलेला आहे. हे IAS अधिकारी त्यांच्या मुलांसाठी त्यांनी घेतलेली मेहनत पाहिलेली आहे. मी अशीही विद्यार्थी पाहिलेले आहेत की दिवसातले 20-20 तास अभ्यास करून देखील त्यांना यूपीएससी क्रॅक करता आलेले नाहीये. आणि आज आमच्या भूमिपुत्रानं हा एक इतिहास निर्माण केलेला आहे आणि आपल्यासोबत आता हा आमचा नवीन सनदी अधिकारी बसलेला आहे. मग साधारण तुझा घटनाक्रम मला सांगू शकशील का की आज आपण म्हटलं की आपण अशा वातावरणात राहतो की सगळीकडे आपले सण उत्सव असतात, मग ही मेहनत करताना कुठे तुला गाव आठवत होतं का?
हो, गाव तर नक्कीच आठवत होतं, पण या एक्झामचं नेचर असंच आहे की जास्त वेळ इतर गोष्टींवर लक्ष ठेवून चालत नाही. एक अभ्यास की अभ्यासची एक मानसिकता ठेवावी लागते. त्या कारणामुळे मिस करतो गाव, पण दुसऱ्या इतर गोष्टी जास्त महत्वाच्या वाटतात कधी कधी.
म्हणजे आपण कधीतरी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघतो, महाराजांनी पहिला आरमार उभारलं, पण भारताला नौकानयनाची परंपरा होती, पण कुठेतरी सांगितलं की अरे समुद्राचं लंघन केलं तर काहीतरी अपशकुन होतात, म्हणून कुठेतरी आपण मागे पडलो का असं मला वाटतं. पण आज तू खऱ्या अर्थाने आपल्या समाजाचं एक फार मोठं लंघन केलेलं आहेस. आणि हे कधी ठरवलंस की यूपीएससी करणं कधी मनात आलं?
मी पुण्यात असताना ग्रॅज्युएशन करत होतो लॉ साठी, तेव्हा पुण्यात बरीचशी अशी मुलं होती ज्यांना सेम इंटरेस्ट होता यूपीएससी देण्यात आणि पुण्यात जास्त माहिती सुद्धा होती या बाबतीत.
हो.
तर तेव्हा एक इंटरेस्ट डेव्हलप झाला आणि तेव्हापासून डिसाईड केलं होतं की UPSCच करायचं.
आणि मित्रांनो, हा राज आणि मी खास करून वसई विरार मधल्या पालकांसाठी सांगेल, आपल्या विरार पश्चिमेला असलेल्या आगाश येथील जॉन 23 या शाळेतून शिकून पुढे आलेला आहे. आणि मी कुठेतरी वाचलं की ऐकलं की 1.5 वर्ष तू काय घराशी संबंधच ठेवला नव्हता.
नाही, हो.
म्हणजे रामायण लिहायला वाल्मिकींना 14 वर्ष घालवावी लागली, तप करावी लागली, आणि मला वाटतं तू सुद्धा हे 1.5 वर्षाचं तप केलेलं आहेस. आणि घरापासून म्हणजे मी जेव्हा कधी आपल्या समाजातील किंवा कुठल्याही समाजातील लोक परदेशात नोकरी करतात तेव्हा मला एक अप्रूप असतं की अरे हे बाहेर राहतात हीच फार मोठी गोष्ट आहे, आणि हे बाहेर राहून तू सिद्ध करून दाखवलंस आणि आपल्या तरुणांनाही आता हे करायला हवं. आता जेव्हा आपण आपल्या, मी आगरी कोळी खास असं म्हणेन की मला माझ्या समाजातील लोकांना खास संदेश द्यायचा आहे की आपण सगळा की 24 तास क्रिकेटमध्ये एक करिअर म्हणून तुम्ही करणार असाल तर क्रिकेट खेळा, पण एक टाइमपास मजा म्हणून करत असाल तर फक्त तेवढ्यापुरतंच मर्यादित ठेवा. पण अशा तरुणाईकडून तुम्ही आदर्श घेतला पाहिजे. मग अशा तरुणांसाठी तुला काय सल्ला असेल?
त्यांना असंच म्हणेन की क्रिकेट खेळायची, जसं तुम्ही उदाहरण दिलं, क्रिकेट खेळायची जर तुम्हाला आवड असेल तर त्यासाठी काही दिवस काही तास आरक्षित ठेवणं तेवढं एक चांगली गोष्ट आहे. पण करिअर पण तेवढीच मोठी एक जबाबदारीचा विषय आहे, करिअर ग्रोथ चांगलं करणं. त्यामुळे इतर गोष्टींना प्रायोरिटी देणं, त्यात मोठं ग्रोथ करणं ती तितकीच गरजेची गोष्ट.
आता अजून आपल्याकडे कल असा दिसून येतो की आपला समाज गेल्या 30-40 वर्षामध्ये विविध क्षेत्रात क्षितिजे पादाक्रांत करत आहेत. म्हणजे आज जो हा समाज सधन दिसतोय त्यामागे त्यांच्या पूर्वजांनी हाल अपेष्टा खाल्लेल्या आहेत. पण आता जेव्हा आत्ताची पिढी विचार करताना काय करते, अरे आज आम्ही जे भोगलं ते आमच्या मुलांना भोगायला मिळू नये म्हणून सगळं त्यांना आयतं आणून देतं. म्हणजे कुठे त्याला पाठवत नाही की त्याला खर्चटायला नको. म्हणजे आज नंदन काकांनी पण ते फार मुलाला दूर ठेवून म्हणजे काय म्हटलं त्याग, म्हणजे आपण रामायण बघतो पण त्या उर्मिलेचा त्याग कुणाला दिसत नाही. मी तर म्हणेन काका काकींनी एकुलता एक मुलगा असेल ना आणि एक मुलगी, आणि काकांची मुलगी MD झालेली आहे, ही पण एक अभिनंदनीय गोष्ट. म्हणजे आज तो तुमच्याकडे तो उर्मिलेचा त्याग आहे. म्हणजे आज तुम्ही आणि त्याचं यश तुम्हाला बघायला मिळतंय. फक्त तू अभ्यास किती तास केला मला सांग?
एकंदरीत 7-8 तास अभ्यास ऑन डेली बेसिस करावा लागतो आणि तितकं करणं गरजेचं सुद्धा आहे.
ओके, तर मित्रांनो 7-8 तास आणि काहीतरी असं की लहान वयामध्ये जे विशेष गुणवत्ता गाजवतात करतात त्यांना प्रॉडिजी असं म्हटलं जातं. आपण जेव्हा संत ज्ञानेश्वर 19व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहून अंतर्धानी झाले, अगदी आपण सचिन तेंडुलकरचंही उदाहरण देतोय. आणि मलाही आगरी समाजातलं, ह्या आगरी कोळ्या समाजातलं एक प्रॉडिजीच वाटतं, कारण 26व्या वर्षी यूपीएससी क्रॅक करणं म्हणजे साधी गोष्ट नाहीये. आणि मी IPS आणि IAS जे अधिकारी आहेत त्यांची तरुण मुलंही अभ्यास करताना पाहिलेले आहेत. त्यामुळे या यशाची किंमत खऱ्या अर्थाने तोच जाणू शकत असेल किंवा ह्या क्षेत्राशी संबंधित असतील तर. तर मित्रांनो, आपल्यासमोर आता आपल्या समाजासाठी एक दीपस्तंभ तयार झालेला आहे. आता मी म्हणेन की आता मॅचेस भरवण्यापेक्षा, माझा विरोध नाही, मी पण क्रिकेटचा कट्टर चाहता आहे, आता कुठेतरी आपण UPSCची मार्गदर्शन शिबिरं देखील भरवायला हवी. काका, तुम्हाला कसं वाटतं हे आज तुमच्या मुलाने यश मिळवल्यानंतर?
नक्कीच आनंद आहे.
हो.
आणि ह्या ॲक्च्युअली मी सांगेन की माझ्या मुलासारखं बऱ्याचशा आपल्या समाजातल्या मुलांनी, भूमिपुत्रांनी या स्पर्धा परीक्षांकडे वळलं पाहिजे. तुम्ही बाकीचे जे काही कराल, नोकरी मिळण्यासाठी प्रयत्न करत असाल, त्यासाठी शिकत असाल तर शिकू नका. असं काहीतरी एक अचिव्हमेंट गाठलं पाहिजे आपण, का आपल्या आपल्या समाजात नाव आलं पाहिजे आणि आपलं अनुकरण दुसरा करू शकला पाहिजे. मेहनत करावं लागेल, नाहीतर आपल्या समाजाची जी आताची स्थिती आहे ती फार वाईट आहे शिक्षणाच्या बाबतीत. आपल्याला चांगली मुलं चांगल्या ठिकाणी पाठवावं लागतील. एखादी गोष्ट कळत नाही आपल्याला, तर ज्याला कळते त्याच्यापर्यंत जाऊन ती समजावून घेतली पाहिजे. आता माझ्या मुलासाठी मी पुणे, दिल्ली अनेक अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या, वेगवेगळे IAS officer झालेले आहेत. त्यांचे खास नाव घे मी डॉक्टर रवींद्र शिसवेंचं. डॉक्टर रवींद्र शिसवेंनी खास त्या हे केलं, मार्गदर्शन केलं. हेमंता पाटील IAS झाले आपल्या याच्या परिसरातून, त्यांची मदत झाली. आत्ताच मी लेटेस्ट म्हणजे त्याच्या परीक्षेच्या काळामध्ये IAS अधिकारी, त्यांनी मला स्पष्ट सांगितलं माझं नाव कुठे वापरायचं नाही, पण त्या एका सिनियर मोस्ट IAS अधिकाऱ्याने इंटरव्ह्यू कसा द्यायचा, तुम्ही कसं प्रिपेअर झालं पाहिजे, ही जी संकल्पना दिली आणि 11th आवरला त्याला जे मार्गदर्शन केलं ना, खूप मार्ग याचं ठरलं. आज वसईमधून पहिला माझा मुलगा यूपीएससी क्रॅक करतोय, पालघर जिल्ह्यातून करतोय, आगरी समाजापैकी आहे. आता मी गेल्या अनेक वर्ष समाजाचं काम करतो, तर खऱ्या अर्थाने चीज झालं असं या ठिकाणी वाटते.
धन्यवाद काका. कण रगडिता वाळूची तेलही गेले. आता असं की आम्हाला आगरी कोळी समाजाला थोडं असं समजलं जातं की बॅकवर्ड असं म्हटलं जातं, पण प्रचंड इच्छाशक्ती आणि प्रचंड मेहनत असेल तर असा सामान्य माणूसही असामान्य असं काही निर्माण करू शकतो. आणि आज हे या घराने केलेलं आहे. आता काकांनी नुकताच म्हटलं की आगरी समाजातले पहिले IPS अधिकारी रवींद्र शिसवे पाटील जे आता लोहमार्ग आयुक्त आहेत आणि त्यानंतर दुसरा आगरी आणि वसई विरारमधला पहिला आगरी. तर हा व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला हेच सांगायचे आहे की आता एक IPS IAS अधिकाऱ्यांची परंपरा सुरू व्हावी. धन्यवाद.